वकील पती पत्नी हे आपल्या राहत्या घरातून निघाले. तिथून ते जिथे काम करतात त्या कोर्टात गेले. नंतर दोघेही गायब झाले. नातेवाईक संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, पण समोरून काही उत्तर येत नव्हतं. अखेर त्या दोघांचे मृतदेह एका विहिरीत आढळले. पण त्यांचं गायब होणं आणि विहिरीत मृतदेह आढळणं त्या दरम्यान त्या रात्रीत बरंच काही घडलेलं होतं. ही घटना आहे नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातली. मानोरी येथे राहणारे राजाराम आढाव वय 52 तर मनीषा आढाव वय 42 हे दोघे पती पत्नी पेशाने वकील होते. हे 25 जानेवारीच्या दिवशी राहुरी कोर्टात गेले. तिथून नंतर ते दोघे गायब झाले. पोलिसांना नातेवाईकांनी तक्रार केली आणि पोलिसांनी तपास सुरू केला. या दरम्यान एक CCTV तपासलं असता राहुरी कोर्ट परिसरात आणि मानोरी परिसरात एक संशयित कार फिरताना पोलिसांना CCTVत आढळली. ही कार दिवसाही आणि रात्रीही त्याच परिसरातून जाताना पोलिसांच्या लक्षात आलं. त्याचवेळी वकील पती पत्नी यांच्याकडे कोणकोणत्या आरोपींचे वकीलपत्र होते त्याचाही तपास पोलीस करत होते आणि अखेर एका गोष्टीचा उलगडा झाला. ती कार आणि पती पत्नीकडे असलेलं वकीलपत्र एकाच व्यक्तीचं होतं. रेकॉर्डवरील आरोपी असलेला किरण दुशिंग याचं वॉरंट संदर्भात वकीलपत्र आढाव यांच्याकडेच होतं आणि कारचा तपास केला असता ती कारही किरण दुशिंग वापरत असल्याचंच पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी संशयावरून किरण दुशिंग याला ताब्यात घेतलं, जो राहुरी तालुक्यातील उमरे या गावचा आहे. अखेर पोलिसांनी खाक्या दाखवल्या आणि सत्य बाहेर आलं. किरणने तोंड उघडलं आणि सगळा प्रकार त्याने पोलिसांसमोर सांगितला. किरण दुशिंग आणि त्याच्या 4 साथीदारांनी कट रचून या वकील पती पत्नीला कोर्ट केसच्या संदर्भात काम आहे असं सांगून बोलावून घेतलं. त्यानंतर त्या आरोपींनी त्या पती पत्नीला आपल्या गाडीत बसवलं आणि त्याच वकिलांच्याच घरी ते घेऊन गेले. तिथे त्या पती पत्नीचे हातपाय बांधून त्यांच्याकडून 5 लाखांची खंडणी मागितली. वकील पती पत्नीने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांच्याच घरात 5 ते 6 तास आरोपींनी पती पत्नीचा छळ केला. वकील पती पत्नीने विरोध करत पैसे देण्यास नकार दिल्यानंतर अखेर आरोपींनी त्यांना त्यांच्याच गाडीत बसवलं आणि रात्रीच्या वेळी मानोरी गावाच्या बाहेर घेऊन गेले. रात्रीच्या अंधारात आरोपींनी वकील पती पत्नीच्या डोक्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या घातल्या आणि त्यांचा श्वास गुदमरून दोघांची हत्या केली. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांचे मृतदेह आरोपीने आपल्याच उमरे या गावातील स्मशानभूमीजवळ असलेल्या एका विहिरीत दगड बांधून टाकले. वकील पती पत्नीची गाडी राहुरी कोर्ट परिसरात लावली आणि ते तिथून पसार झाले. पोलिसांनी 4 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरून ताब्यात घेतलं आणि या प्रकरणाचा उलगडा झाला. आरोपी किरण दुशिंगवर या आधीच 12 गुन्हे दाखल होते. जे वकील पती पत्नी कोर्टात आरोपीसाठी लढत होते त्याच आरोपीने 5 लाख रुपयांसाठी त्यांचा जीव घेतला. या घटनेनंतर वकील संघटना आक्रमक झाल्या असून वकिलांच्या संरक्षणासाठी कायदे करा, कायदा कडक करा, सखोल चौकशी करून आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा करा अशी मागणी आता वकिलांकडून केली जाते.
ही जितकी भयानक तितकीच दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यात या घटनेची चर्चा होते आणि महाराष्ट्रभरातून वकील संघटना या घटनेचा निषेध व्यक्त करतायत. या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.